नमस्कार प्रेक्षक वर्गांना. आपण मागच्या वेळेस दोन व्हिडिओ पाहिले चॅनल सुरू झाल्यापासून आणि आज आपण तिसरा व्हिडिओ बनवत आहोत आणि तो म्हणजेच हार्मोनियम मधील असणारी सप्तके, म्हणजेच थोडक्यात हार्मोनियम सप्तके. मग मी सुरुवातीला तुम्हाला आत्ताच कीबोर्ड दाखवला हार्मोनियमचा. तर या हार्मोनियममध्ये तीन प्रकारची सप्तक आहेत. नंबर एक सप्तक मंद्र सप्तक. मंद्र सप्तक सगळ्यात खाली आहे. वरच्या ठिकाणी दोन नंबरचं सप्तक येतं मध्य सप्तक आणि तीन नंबरला येतं ते तार सप्तक. या तीनही सप्तकात बारा स्वर असतात. एकूण किती असतात? बारा स्वर असतात. या बारामध्ये जे सात स्वर आहेत हे कसे असतात? शुद्ध असतात. या सात मध्ये एक स्वर हा तीव्र स्वर असतो आणि बाकी आता सात आणि एक आठ झाले, बाकी चार स्वर हे कोमल स्वर येतात. कोणते येतात? कोमल स्वर. मग सप्तक कोणतंही असो, मंद्र सप्तक असो की मध्य सप्तक असो किंवा तार सप्तक असो, या प्रत्येक सप्तकात एकूण स्वर येतात बारा. त्या बारामध्ये सात स्वर शुद्ध आहेत, एक त्याच्यामध्ये तीव्र स्वर असतो, चार ही कोमल स्वर असतात. सात आणि एक आठ आणि चार बारा अशा प्रकारचे होतात. तर आपण आता मंद्र सप्तक, मध्य सप्तक, तार सप्तक याच्याविषयी माहिती पाहण्यासाठी आपण डायरेक्ट आता हार्मोनियम कीबोर्डवरती जाऊया. कीबोर्ड आता मी तुम्हाला आधी सांगितलं की मंद्र सप्तक सगळ्यात डाव्या साईडला इथून इथपर्यंत, म्हणजे ही पहिली काळी जी आहे, त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच ही सहा, ही पुढच्या सप्तकातली आहे, परंतु याचं आवर्तन पूर्ण होण्यासाठी आपण या पट्टीला सुद्धा घेत असतो. म्हणून या पट्टीपासून या पट्टीपर्यंत हा झाला मंद्र सप्तक. या मंद्र सप्तकात बारा स्वर आहेत.
त्यामध्ये सात शुद्ध स्वर आहेत, चार कोमल स्वर आहेत आणि एक हा तीव्र स्वर असतो. स्वरांची वगैरे इतर माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आपण आज तिन्ही सप्तकातील शुद्ध स्वर यांचा विचार करूया. मग आता इथून इथपर्यंत मंद्र सप्तक, मंद्र सप्तकातील हा सा होतो, सा. त्याच्यानंतर हा रे, रे. त्यानंतर हा ग होतो, ग. हा म होतो, म. त्याच्यानंतर पुढची पट्टी ही प होते, प. त्यानंतर पुढची काळी ध. त्यानंतर पुढं हा नी सा सा नी ध प म ग रे सा सा रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे सा. हा झाला मंद्र सप्तक. सा रे सा रे ग म प ध नी हे सात स्वर झाले शुद्ध. त्याच्यानंतर बाकीचे कोमल असतात चार, एक असतो तीव्र. हे झालं मंद्र सप्तक. त्याच्यानंतर मध्य सप्तक इथून सुरू होतं या पट्टीपासून. हा सा आहे, रे आहे, ग आहे, हा म होतो, हा प होतो, हा ध होतो, हा नी होतो आणि पुढच्या सप्तकातला एक सा घेतो आपण कशासाठी? अष्टक पूर्ण होण्यासाठी. म्हणजेच थोडक्यात याही सप्तकातील सा हा सा होतो, सा रे. त्याच्यानंतर पुढचा ग, ग, पुढचा म होतो, म. त्याच्या पुढचा प, प, नंतर ध, ध, पुढचा नी, नी. आणि यांचा अष्टक आवर्तन पूर्ण होण्यासाठी पुढच्या सप्तकातला सा, सा सा नी ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. हा झाला मध्य सप्तक. या मध्य सप्तकात आपला जनरली सहजासहजी निघणारा आवाज या सप्तकात गायला जातो. या सप्तकात साधारणतः महिला आणि बालके यांचा आवाज यामध्ये मॅच होतो, म्हणून महिला आणि बालके इकडून सुरुवात करतात आणि जनरली पुरुष मंडळी या मध्य सप्तकातल्या सापासूनच सुरू करतात, कारण की हा निसर्गानं दिलेला आवाज दोघांना पण आहे. तसं पाहिलं तर महिला आणि पुरुष, काही महिलांचा आवाज इकडे येतो असं काही नाही, काही महिलांचा आवाज इकडे चालतो, पुरुषांचाही चालतो. कोणताही सप्तक कोणी वाजू शकतं, परंतु जनरली सर्वच गायक लोक मोठमोठाले त्यांची गाणी असतील किंवा अभंग गवळणी असतील, हे सर्वच सर्व या मध्य सप्तकात गायन काम केलेलं आहे आणि हा निसर्गाने दिलेला सर्वांचा आवाज आहे, म्हणून प्रत्येकाचा आवाज यामध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यानंतर आता तार सप्तकाचा आपण विचार करूया. तार सप्तक या पट्टीपासून सुरू होतं. सा रे हा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. म्हणजे हा सा, त्यानंतर हा रे, हा ग म प ध नि आणि हा सा. अशा प्रकारे तार सप्तकातील हे स्वर होतात. हे पुढचं सप्तक आहे, हे वेगळं आहे, त्याचा काही नाही विषय, पण पुढच्या सप्तकातला हा सा या ठिकाणी घेतलेला आहे. सा नि सा नि ध प म ग रे सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. तर आज आपण या ठिकाणी हार्मोनियममधील असणारे तीन सप्तक यांचा अभ्यास केला, हे आपण शिकलो. हे असणारं परत एकदा पहा, मंद्र सप्तक, मध्य सप्तक आणि इकडचं तार सप्तक अशा प्रकारचे. आणि त्यातील सारेगामापा धनिसा सुद्धा आपण याचा विषय याचा पण आपण अभ्यास केला. तर मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करतो. मध्य सप्तक, मंद्र सप्तक, मध्य सप्तक, तार सप्तक या तीन सप्तकाचा आपण आज अभ्यास केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सहकार्य करावं, चॅनलला सबस्क्राईब करून इतर मित्रांनाही सांगा, तसंच आपला हा व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करा. मी पण या ठिकाणी नवीनच नवशिका आहे, तरीसुद्धा शिकत असताना कसं शिकायचं याबद्दल मीही तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. माझ्याकडून जरी चुका झाल्या तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी सांगू शकता कमेंट करून. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. धन्यवाद.